पूर्ण नाव सोम शहारे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी वाचनालय बनवला.
माझे पूर्ण नाव साक्षर ऋतू शहारे. मी इयत्ता चौथी म्हणजे शिकत आहे. मी एक घर आणि एक मोबाईल बनवला आहे.
वा, कुठे मोबाईल दाखव. छान. नाव?
माझे पूर्ण नाव रौनक कामे साखरे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. मी ने एक घर बनवले.
वा, छान.
माझे पूर्ण नाव अनुसुनी कोटनागे. मी आता सहाव्या वर्गात शिकत आहे. मी चूल बनवली आणि भांडे.
माझे पूर्ण नाव मंथन संतोष बैकाल. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी ना केक बनवले.
माझे पूर्ण नाव यश लक्ष्मण. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. जास्ता बनवले. आलू, गेजरा, मिरच्या, केर, वांगा, टमाटर.
माझे पूर्ण नाव सोम सुखदास नंदेश्वर. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी ना आलू, वांगा, सिमला मिरची, टमाटर बनवले. माझे पूर्ण नाव पियुष लक्ष्मण बैकर. मी केक आणि भाज्या बनवल्या.
शाबास.
माझे पूर्ण नाव ऋतिक नंदेश्वर. मी इयत्ता चौथीमध्ये आहे. मी ना भाज्या आणि फळे बनवले. माझे पूर्ण नाव प्राची बागडे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी कप आणि प्लेट बनवले.
कप आणि प्लेट. ओके, छान.
माझे पूर्ण नाव पूर्वी सुरेश बागडे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. मी सीताफळ आणि टमाटर बनवले. माझे पूर्ण नाव अर्जुन राजू टेंभुर्णेकर. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी केक बनवले आहे.
कुणाचा बर्थडे केला? खूप छान.
माझे पूर्ण नाव लावण्य मेहतर पंधरे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी भांडे आणि भाज्या बनवले.
हे कोणी बनवली टोपरी?
सर, हे वेदांच्या अक्कानं बनवलं.
वा, बाकीचं तू बनवला?
Yes sir.
छान.
माझे पूर्ण नाव प्रणाली सोजवालदे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी लटना पालीस बनवलं.
गुड.
माझे पूर्ण नाव ईशानी विलास वादले. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी केक बनवले. माझे पूर्ण नाव ईशानी सुनील बागडे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी टेबल, पुस्तक आणि बल्ब बनवले.
वा, टेबल, पुस्तक आणि पलीकडे काय ते खुर्ची.
माझे पूर्ण नाव शिवानी मेहतर पंधरे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. मी शिवलिंग आणि त्रिशूल बनवले.
वा.
माझे पूर्ण नाव संस्कृती खेमराज कोरे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. मी सीताफळ बनवले.
फक्त एकच. गुड.
माझे पूर्ण नाव साक्षी सिद्धेश शारे. मी भाजी शाळा. मी तिरंगा बनवले. माझे पूर्ण नाव दिव्यानी संतोष बेकार. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी केक बनवले.
छान.
माझे पूर्ण नाव नित्य सुमेश कुंडे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. मी वांगा आणि स्ट्रॉबेरी बनवले.
स्ट्रॉबेरी, वाव.
माझे पूर्ण नाव कार्तिक लोखंडे. मी दुसरीमध्ये शिकत आहे. मी चूल बनवले.
चूल, वाव.
माझे पूर्ण नाव रियान प्रकाश कोरे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. मी ना मडका आणि माखन बनवले.
माखन और मटका.
माझे पूर्ण नाव भाग्यश्री मारुती म्हस्के. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. मी ना केक बनवले आणि चंद्र बनवले.
गुड. चंद्र.
माझे पूर्ण नाव वांगा बनवले.
काय काय बनवलंय?
टमाटर
टमाटर, वांगा.
माझे पूर्ण नाव मिरची, मिरची, संत्रा बनवले.
वा, संत्रा, मिरची.
माझे पूर्ण नाव मानसी चंद्रकांत वाघमारे. मी वांगा बनवले. वांगा आणि माझे पूर्ण नाव तेजस वाघे. मी आता दुसरीमध्ये शिकत आहे. चम्मच आणि प्लेट आणि वाटी बनवली.
वाव.
माझे पूर्ण नाव दिव्यान भूमेश साखरे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी घर बनवले.
तू बनवला हा? नाही रे, कुणाची तरी मदत घेतली तू. कुणाची मदत घेतली सांग बरं. मदत कुणाची घेतली?
वडिलांनी.
ओके, चलो.
माझे पूर्ण नाव पियान उमेश सागरे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे.
काय काय बनवलं तू?
मिरची, केळ, आलू, वांगा, भेदला.
हा. हा. गुड. हा.
माझे पूर्ण नाव वेदांत राकेश पटेल. मी इयत्ता पहिली शिकत आहे. मी केळ बनवलो, सीताफळ, लसूण, वांगा.
गुड. हा.
माझे पूर्ण नाव दीपिका नाईक. मी केळ आणि स्टार.
काय बनवलं? केळ आणि
स्टार.
काय ते?
केळ आणि स्टार.
स्टार.
माझे पूर्ण नाव रियान मिनराज कोरे. मी इयत्ता पहिली शिकत आहे. मी ना दिल केक बनवला आहे.
वा, दिल केक, खूप छान. तुझं?
माझे पूर्ण नाव प्रसिक राहुल शारे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. मी ना केक बनवले.
केक कोणाची मदत घेतली बनवू लागायला? मदत कुणाची घेतली सांग.
सर, हा वालत नाही का सर, मम्मीनं बनवून दिला, मग मी तो पूर्ण बनवलं.
छान.
माझे पूर्ण नाव रितिका.
माझे पूर्ण नाव रितिका मेंढे.
हा.
मी इयत्ता पहिलीत आहे. मी मोबाईल आणि डब्बा बनवला.
वा, हा मोबाईल आहे, छान. आणि हा डब्बा, खूप छान.
डब्बा.
हा.
माझे पूर्ण नाव हिमांशू विजय मेंढे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. मी ना केक बनवले.
केक बनवला? तू बनवला का मदत घेतली कोणाची?
विद्युत
विधीची मदत घेतली.
ना रितिका.
रितिका, गुड.
माझे पूर्ण नाव रियान रमेश पंधरे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. मी झेंडा बनवले.
तूच बनवला?
Yes sir.
तू एकट्यानेच बनवला? खूप छान.
माझे पूर्ण नाव तेजस सुरेश वैकाक. मी पहिलीमध्ये शिकत आहे. मी ना बाला मिरची बनवते.
हा, तू काय बनवलं? नाव सांग तुझं.
माझे पूर्ण नाव युगत भाऊ शहारे. मी वांगे भाजीपाला बनवला.
वा. तर बघा, आपल्या छोट्या छोट्या मुलांनी खूप छान छान सगळं साहित्य बनवलेलं आहे. छान.